नवा आठवडा सुरू झाला आहे बिग बॉसच्या घरात आणि त्याच निमित्ताने नवे ड्रामे आता बिग बॉसच्या घरात शिजताना बघायला मिळत आहेत. तर पहिला ड्रामा शिजलाय तो म्हणजे पॅडी वर्सेस छोटे पुढारी. छोटे पुढारी झोपले होते की काय असं पॅडींचा समज झाला आणि त्यानंतर ते म्हणाले की तुला लाज नाही वाटत? आणि या लाज एका शब्दावरून पुढारींनी लाज हा शब्द पकडलाय आणि त्यानंतर बिग बॉसने सुद्धा पुढारींना सांगितलंय की कोण झोपलंय कोण नाही यावरती तुमचं लक्ष असायला पाहिजे. म्हणजे याचाच अर्थ की छोटा पुढारी आता बिग बॉससाठी कोण झोपलंय कोण नाही हे सांगण्याचं काम करणार आहेत. बरं, दुसरीकडे बघायला मिळते निक्की वर्सेस अरबाज. निक्कीचा जो काही ग्रुप आहे वैभव, जान्हवी आणि छोटे पुढारी, तर त्यांनी का कोणासोबत तरी मस्ती केली, कोणाचा तरी चष्मा लपवला, त्यानंतर काहीतरी झाले आणि त्यात निक्की वर्सेस अरबाज बघायला मिळतंय. तर निक्की आणि अरबाज या दोघांमध्ये आधी संवाद होत होता, त्यानंतर निक्कीने त्या व्यक्तीची बाजू घेतली, हे अरबाजला खटकलं आणि अरबाज म्हणाला की अशी बाजू घेणार असेल तर मला आवडणार नाही, कोण माझ्यासोबत फिजिकल होत असेल तर मी सुद्धा त्यावेळेला आता फिजिकल होणार, कोणी मलाही हात लावू नये असं म्हणत अरबाज निघून गेला दुसऱ्या बाजूला. तर निक्की इथे संतापली होती की हा कन्व्हर्सेशन सोडून निघून गेलाय, आता हा याने माझा रिस्पेक्ट दुखवलाय, त्यानंतर हा जेव्हा माझ्यासोबत बोलायला येईल तेव्हाच मी याच्यासोबत बोलेल. तर अजून एका ठिकाणी बघायला मिळतंय की सगळेजण बेडरूम एरियामध्ये बसले आहेत, तिथे निक्कीच्या जवळपास सत्तर एक लिपस्टिक्स आहेत ज्याची धनंजय कॉमेंट्री करताना बघायला मिळतात की निक्की आता तू महाराष्ट्र लिपस्टिक्स दाखव किती घेऊन आली असती, तर सत्तर एक लिपस्टिक्स निक्की घेऊन आली आहे. यावरती धनंजयचं असं म्हणणं आहे की ह्या आठवड्यात म्हणजे मागच्या आठवड्यात निक्की वर्सेस जेव्हा वर्ष झालेलं तेव्हा शब्दांची गरज लागली होती, तर आता शब्दांची गरज लागणार नाही आहे, तर एकमेकांवरती मेकअप प्रो प्रोडक्टच फेकून मारा, तेच पुरेसे ठरतील आणि तुमचे शब्द जपले जातील असं त्यांचं म्हणणं होतं. तर एकीकडे बघायला मिळतंय की अरबाज त्याच्या प्रोटीन शेकच्या जारमध्ये काही पैसे लपवताना म्हणजे बीबी करन्सी लपवताना दिसतोय. आता ही चोरी कशासाठी आहे, काय गेम प्लॅन नक्की सुरू आहे बिग बॉसच्या घरात, तुम्हाला काय वाटते याविषयी ते कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी स्टे ट्यून विथ Marathi Chaska.